Welcome back to my channel. तर इथं बघा आम्ही गोडाऊनमध्ये आहे सगळेजण आणि इथं तुम्हाला दिसतंय हे नारळ फोडतायत. अगोदर दीपक दाजींनी फोडलेत, आता हे फोडतात. तर तयारी आमची चालू झाली कोल्हापूरला जायची देवदर्शनाला.
छान तुकडं करायचं चालू आहे.
कधी बघ एवढं बिगर अवसाने
हा.
पांढऱ्या शेपट दिसत नाही.
आवडतात का पप्पा तुला? पप्पा आवडतात का? हा, लय कोण आवडत? हा, काय विचारते तुझ्याकडे बघ, तू आवडते नसतंय.
तो डोळं कसं करतोय. कोण आवडतं लय, पप्पा का मम्मा? दोघं बी म्हणताय का?
झाली बरोबर.
झाले. खाली आता एका दुसरा आपल्याला बघायला लागल.
ए बोले उठ.
पिशवीत आपण वजन करू आधी.
तर त्यांनी दोघांनी आम्हाला नारळ फोडून दिले आणि मग आम्ही ते असं बारीक बारीक तुकडे कट केलेले आहेत, कारण तिथं देवापाशी आपल्याला उधळायला पाहिजे होतं गुलाल आणि खोबरं. तर खोबरं घरूनच नेतो आम्ही. तर इथं भरपूर असा कचरा झालेला आहे नारळ फोडल्यामुळं, त्याच्यामुळे आता हे सगळं साफ करायचं चालू आहे आमचं.
हे पोलपाट कचरा सगळा.
ज्या नारळातलं पाणी आटलेलं आहे ना ते नारळ असे काय काय ओलेच राहिले होते आणि काय कायचं खोबरं खराब झालं होतं. त्याच्यामुळे जेवढे नारळ फोडले त्याच्यामधले जवळजवळ एक पन्नास टक्के म्हणाल तर चालेल तेवढे खराब निघाले आणि मग तेवढ्याचं खोबरं निघालं. जवळजवळ इथं तुम्हाला दिसत असेल एक पाच ते सहा ठिकीवरच फोडले असतील नारळ, तेव्हा ते तेवढे एक दहा किलो खोबरं काढले बघा.
मग राहू दे बस मग.
तिथं गोळा तर पाठीत धर.
इथं एका ठिकाणीच करू हे सगळं. ब्लॅक दिसतंय ना इकडून जरा.
कुठं टाकू म्हणला?
हं, घेऊया. हं.
हे नारळाचं पीठ वापरतात खतासाठी, म्हणून आपण आता हे राहिलेलं कचरा सगळा टाकला झाडांच्या बुडात. भुसकट. <laughs> बरोबर. बघू आपलं केवढं आले.
तू बघितलं नाही एकदा.
हा
मागच्या वेळेस रोहिणी आली तेव्हा हार्बर लावलं होतं ना आम्ही. आता तो ते आल्यावर दाखवते तुम्हाला.
बरोबर एवढं आले पण एक महिना झाला का?
हे वा, हा एवढं आलं.
एक महिना दीड महिना होऊन गेला.
हा झालं, एक महिना होऊन गेला. एक महिना झाला बरोबर का?
मला असं वाटतं की
खोडलाय पण आता भाजीला. सकाळी आत्तीने आणलंय ना खोडून इथलाच. कसं वाटतंय मग आपण लावलेलं आल्यावर?
चांगलं वाटते. तर बिरळ आले पण ठीक आहे ते आले.
<laughs> हा आले तरी चांगलं आले. ठीक
आपल्या झाडाच्या बुडात असं पण लावायचं नाही.
लावत हा मग काय तरी, नाहीतर ह्यांनी शेजारी उपसून टाकलं असतं. तर तिकडे छोले तेवढे आले.
हा
इथं आहेत छोले.
हा छोले मोठे आले ना.
हा छोले मागणं लावलं तर पण छोलं भिजू घातलं होतं, मग त्याला कर आल्यावर मग लावलंच. हम्म.
छोले पानं सगळं छोल्याने मोठे दिसते.
हा होय होय, लई ओळखायला येतात तिथे छोलं.
घाटे पण लय भारी लागते त्याला.
हा
हाय.
तिथं भोपळ्याचा वेल होता, गेला जळून आता. एक ठेवलाय पोवायला.
एक भोपळा राहिलाय.
तिथं पालकाचा एक ठोंबा आलाय, भेटली पालक. विकत आणलेली होती, त्याचं ते खालचं मुळं लावलं होतं ना पेंडीचं.
हा तेवढी बास होते आपल्याला, तेवढी बास होते घरी खायला.
हां हां बास होते. मोठी आली
हम्म.
ठीक आहे. आणि ही आमची एक्स्ट्राची मोसंबीची रोप तुटाळसाठीची.
आता अशी सगळे कोण कुठं अशी लावली का?
हा म्हणजे ती अशी राहून ठेवली होती ना, म्हणजे पूर्ण लावली होती, पाणी द्यायला लागत होतं. मग लावायला तुटाळ काढली आणि परत राहिलेली एका ठिकाणी लावली, पिशवीत भरली जात. आधी डायरेक्ट खाली पुरली होती. तिथं बडीशेप आली. हा
वांग आहे माग.
तिथं आहे वांग, वांग खराब झाले आता. चला आपलं आवरू बाकीचं. हो सगळं एवढं नारळ एवढी ठिकी फोडली ती, तेव्हा तेवढं खोबरं निघाली ती. आणि ही आमचं धन काढायचे आता, चोळायच्यात त्याला. घोडावन झाडून काढलं दोघींनी. लक्षाला की जावाची तेव्हा जरा पसारा आवरला की बरं वाटतं. एवढं झालं खोबरं आता. तेवढे नारळ फोडले तेव्हा एवढं खोबरं निघाले. तर कांदे उगवून यायला लागले ते. ओले कांदे होते, एक जणांनी खायला दिलेले. चला आत्ती जेवण करूया.
आज ऊन पडले कडक. हे घेऊ का कॅरेट असंच खोबऱ्याचं घरात? कॅरेट घेऊ इथलं असंच. काय राहिलं तिथं अजून? मग कशात घेऊ? पुन्हा वतून आणून ठेवलं असती बाहेर.
तर आज खूप सारी धावपळ आहे, कारण आज रात्री देवाला आम्ही निघणार आहे म्हणून त्याच्यामुळे सगळी धावपळ पळापळ सुरू आहे. त्यातनं पण छोटासा ब्लॉग शूट केला आहे आणि तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर कसा वाटतोय मला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.